मी राहुल सोनकांबळे. आज आपण नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीच्या माध्यमातून अ, कांद्याच्या प्लॉटवर उपस्थित आहोत. आपल्यासोबत आज शेतकरी आहेत. आपण अ, शेतकऱ्यांकडूनच अ, त्यांचा परिचय जाणून घेऊया. अ, नमस्कार सर, तुमचे नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव मस्कुदादा कुंभारकर, मुक्काम पोस्ट वनपुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बरं, अ, नेटसर्फ कंपनीचे बायोफिट प्रोडक्टमध्ये अ, जे तुम्हाला प्रोडक्ट दिले होते, तर अ, ह्या कांद्याच्या पिकासाठी काय काय वापरलं तुम्ही?
कांद्याच्या पिकासाठी पहिली फवारणी त्याची स्टीमरिच, बायो नव्याण्णव आणि अ, शेतची वापरली.
स्टीमरीज बायोनॅनो आणि शेतची फवारणी केली.
फवारणी केली.
बरं, पाण्यातून काय सोडलं का?
पाणी की एन पी के आणि शेत सोडलं.
एन पी के आणि शेत किती वेळ सोडलं?
एकच एकदाच फवारणीने एकच वेळेस सोडलेलं आहे.
म्हणजे स्टीमरीज बायोनॅनो शेतची एक फवारणी केलेली आहे आणि शेत आणि एन पी के एक वेळेस पाण्यातून सोडलेला आहे.
हो.
बरं, हा किती महिन्याचा कांदा आहे आता?
चार महिन्याचा.
चार महिन्याचा कांदा आहे. बरं, हा स तसं कांदा किती महिन्यात काढायला येतो?
साडेचार पाच महिन्यात कांदा काढायला.
बरं, आता हा जो कांदा अ?
आणि चार महिने व्हायचेत, चार महिने व्हायचेत.
हा,
सत्तावीस तारखेला चार महिने होणार आहेत.
चार महिने होतील. हो.
बरं, आता जो कांदा काढणी चालू आहे, तर अ, किती एकरचा प्लॉट आहे सगळा?
पाऊण एकरचा.
पाऊण एकरमध्ये आता जो कांदा आहे काढणी चालू, तर किती माल सापडेल?
तरी दोनशे पिशवी सापडा पाहिजे.
दोनशे पिशवी प्लस, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत?
हो.
बरं, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जसं कांद्याला वापरले तसं ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठल्या पिकाला वापरले का?
वाटाणा पिकाला वापरलेले आहेत मी.
वाटाणा पिकासाठी कधी वापरले?
हो. आता वाटाणा प- संपत आलाच थोडं, म्हणजे डिसेंबरमध्ये वापरले.
डिसें नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
नोव्हेंबर डिसेंबर.
बरं, किती फवारण्या केल्या होत्या आणि त्याचा काय रिझल्ट सापडला?
दोन दोन फवारण्या केल्या. स्टेमरेज बायो आणि शेतची एक अ, दोन केल्या आणि रॅपअपच्या दोन केल्या.
बरं, दोन चार फवारण्या झाल्या.
चार फवारण्या केल्या.
बरं, आता मग वाटाण्यामध्ये काय काय तुम्हाला
व वाटाण्याचंच भरघोस उत्पन्न निघलं.
भरगोचचं म्हणजे किती तोडे झाले?
अ, स- चार तोडे झाले.
चार तोडे झाले. आणि ॲव्हरेज जर सांगायचं झालं तर किती एकर होता?
पाऊण एकर.
पावणे एकरामध्ये किती माल सापडला मग?
अडीच टन.
अडीच टन.
टन.
अडीच टन माल सापडला पाऊण एकरामध्ये, म्हणजे डोळ्यावर विश्वास बसणार नाही असा रिझल्ट आलेला आहे.
टन. पाऊण एकरामध्ये.
बरं, तुम्ही तुम्ही समाधान आहात का?
हो, समाधानी आहे.
आत्ता जो तुमचा हा व्हिडिओ आपल्या पुरंदर तालुक्यातील किंवा इतर अ, शेतकरी वर्ग हा व्हिडिओ बघणार आहे, तर ह्या शेतकरी वर्गांना तुम्ही काय मेसेज देता?
त्यांनी हे प्रोडक्टचा वापर केला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी.
बरं, प्रत्येक शेतकऱ्याने प्रोडक्टचा वापर केला पाहिजे. तुम्हाला जसा रिझल्ट आलेला आहे तर त्यांना पण येऊ शकतो.
येणारच शंभर टक्के.
आत्ता जी कांद्याची साईज झालेली आहे, तर ह्या कांद्याच्या साईजवर आणि शायनिंगवर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
बघू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून अ, आपल्यासोबत अ, सहकारी शेतकरी पण आहेत, आपण त्यांना पण अ, हा रिझल्ट विचारूया. सर, जो चार महिन्याचा हा कांदा आहे, तर ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय, काय बोलू शकता तुम्ही?
नाही, तसं तर कांदा ॲक्च्युली साडेचार पाच महिन्याचं पीक आहे, पण ते चार महिन्याला सत्तावीस तारखेला चार महिने होतात, मग तीन दिवस अजून बाकीचे आहेत.
हां <laughs> म-
त्याच पिरियडमध्ये हा कांदा आज ही साईज आणि कलर क्वालिटी सगळं त्याचं एक नंबर आहे.
क्वालिटी.
हां, म्हणजे खूप सुंदर आहे.
हां, कमी कालावधीमध्ये आलेलं पीक आहे, एवढं वातावरणाचं प्रॉब्लेम आहे तरीसुद्धा.
म्हणजे आता बघा, शेतकऱ्यांनी वापरले आहेत आणि त्यांचे शेत अ, सहकारी शेतकरी आहेत, त्यांनी पण अ, कौतुकस्पद रिझल्ट दिलेला सांगितलेला आहे. अ, धन्यवाद सर, नेटसर्फ कंपनीचे प्रोडक्ट वापरल्याबद्दल आणि नेटसर्फ कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल.